Hello everyone, good morning. तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. तर आपण आहोत आज नागपूरमध्ये. आज म्हणजे आपण दोन दिवस झालं नागपूरमध्ये आहोत. तर आज आपलं शूट आहे आयुबदादाच्या सॉन्गवरती, जे बाबांचं सॉन्ग येत आहे, याचा आज शेड्यूल आहे आमचं शूटचं. तर आम्ही निघालो शूटसाठी. अजय दादा मला घ्यायला आलेला. अजय दादा, हाय बोल.
हाय.
तर अं, सगळ्यात पहिले शायद आम्ही दोघंच पोहोचतोय सेटवरती, बाकी सगळे लोक हॉटेलवरती आहेत आणि आयुबदादा पण येतोय आवरून. मी मस्तपैकी आउटफिट वेअर केलंय, पण माझा मेकअप वगैरे बाकी आहे. तर मग आम्ही लोकेशनवर जाऊनच सगळं रेडी होणार आहे. So बघूयात, खूप धमाल होणार आहे, खूप मजा येणार आहे आणि अं, लवकरच आमचं सॉन्ग तुमच्या भेटीला येणार आहे. लवकरच म्हणजे लगेच येणार आहे, दोन दिवसामध्ये आलंच आहे असं समजा. सो आमच्या गाण्याला खूप सारं भरभरून प्रेम द्या, कारण जसं आपण लास्ट इयर भीमतारा केलेलं, तसं हे बाबासाहेबांची पोरं करतोय आपण आणि तुमच्या प्रेमाची खूप गरज आहे, जसं तुम्ही लास्ट इयर आम्हाला खूप सारं प्रेम दिलेलं. तर शेवटपर्यंत ब्लॉग मध्ये राहा आणि खूप एन्जॉय करा गाण्याचा. बघा आमची पोरं कशी नाचतायत, कारण आपला खूप मोठा क्राऊड आहे. पस्तीस ते चाळीस मुलं आपली आहेत डान्सला आणि मजा येणार आहे खूप सारी. सो चला जाऊयात लोकेशनवर. हे बघा हा गौतम भाऊ.
कर ली मेरी दादा कुठे आहे?
ए, काय भांडतो सगळ्यांना? तू लेट केलं एवढं, तू पॅन्ट.
मी नवीन टी शर्ट मी आणली अं, नागपूरला जाऊन आणि आता दादाने घेतली असेल.
तू इकडे बघ आधी.
Hundred percent.
एक वर्षानंतर भेटतोयस, राईट?
हा हा, yes yes.
एक साल के बाद. She is my makeup artist. आपका नाम? मेकअप चालू आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा माझाच मेकअप होतोय. सगळे रेडी होत आहेत इकडे तिकडे आणि आम्ही आवरतोय. मिताली करते माझा मेकअप छान, सॉफ्ट अँड सिम्पल करणार. हे देखो, कॅमेरा चालू आहे.
मिताली का?
आपण थोड्या वेळात रेडी झाल्यावर भेटूयात आता डायरेक्ट. गाण्याचा हिरो आयुब शेठ परिपाकर यांचा मेकअप चालू आहे.
हिरो.
थोड्याच वेळात मांडवात, या वर्षी मांडवात.
मांडवा काय घाबरायचं नाही.
बांगुड्या, ते गाणं पण आहे बांगुड्या.
हा.
बांगुड्यावाला.
बांगुड्या मा गो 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 विमान गो.
रिम झिम रिम झिम इमान ग उरते आकाशान ग.
झोप लागली मला रे.
<laughs>
छान डोळे दुखतात. रात्री लय परेशान केले समजे.
काय केलं सांग?
झोपला ना रात्री श्याम दादा तीन वाजेपर्यंत लई बडबड करतो श्याम दादा.
क्लिअर
हा?
मला आवाज येत होता, ऐसा हुआ वैसा हुआ.
एवढी बडबड करतो ना रात्री.
काय रे?
काय माहिती.
बोलायला नको बोला, तुला घरी जायचं.
एवढं भाई एकटा बेडवर झोपला, आम्ही सगळे खाली झोपलो.
आणि डायरेक्ट सकाळी उठून डायरेक्ट दादा माहिती का हा म्हणला होता.
रेडी रेडी उठा चला.
वो बोल रहे तो जंगल जंगल बात चली है पता चला.
चड्डी पहन के फुल खिलाय.
नहीं, चड्डी में फुल नहीं था.
काय ऐकते मी या सॅम दादा बद्दल?
जे पण ते स्क्रिप्टेड काय
जो भी चल रहा है खोटं खोटं चल रहा है. शिवा आणि शिवा आणि मी चालले आता बाहेर.
चाललो आता मस्त ब्लॉक करू आम्ही मस्त तयार.
ब्लॉक करते शिवाला.
मला ब्लॉक करून टाक.
रेडी झाले. हे माझं फायनल लुक आहे सॉंगचं. कैसा लग रहा है? चष्मा कसं वाटतंय सांग बरं जरा जवळ ये. कसं वाटतंय गाईस चष्मा? चांगलं वाटतंय दादा?
हा मग.
देते पाडून मला.
सेट रेडी झाला. काय काय राहिलं? आता पूजा करायची राहिली आहे. हे बघा इकडे सगळ्यांची शायनिंग कशी चालली.
शूटचा पहिला दिवस.
पहिलाच दिवस नाही, आज शेवटचा दिवस आहे. पहिला शेवटचा.
शेवट.
आजच शूट संपवायचं. संपून टाकायचं.
सात वाजेपर्यंत काय का
आज आपल्याला घरी जायचं रिटर्न. नाशिक, पुणे.
एन टाउन आणि पी टाउन.
हा बघा शायनिंग, हा बघा शायनिंग. नकरा किती चाललंय. नटून खटून आलं सगळे तर.
भूक लागली यार, पोहे खायला.
लय भूक लागली मला पण. मला चायची गरज आहे तर मी झोपून जाईन. मला लय झोप आल्यासारखं झालं.
पोटामध्ये कुळकुळ व्हायला लागलं डायरेक्ट. पोटामध्ये आग पडली डायरेक्ट.
ओ my God. कसं आहे कलाकार फिल्म.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब.
भीमगीतावर नाचायला लागले बाबासाहेबांची पोरं. भीमगीतावर नाचायला लागले बाबासाहेबांची पोरं. भीमगीतावर नाचायला लागले बाबासाहेबांची पोरं.
ए, ए!
ही एवढं ऊन पडलंय आणि हिला चहाचं पडलंय बघा. आणि लोक लोक वैतागून गेले डान्स करून आणि चहा पिऊ राहिली एवढ्या उन्हात.
बाई, सकाळपासून पोटात काय नाही, हे पोट दुखतंय माझं, मला बरं नाही तरी पण मी एवढी दणक दणक नाचते.
पण ताईची एनर्जेटी एकदम खतरनाक आहे, काही पण म्हणा.
मालूम है ना तेरे को?
हम्म.
स्पॉट दादा, अजय दादा, आम्हीच सगळं काही आहे.
हम एक मूवी कर रहे ना, उसमें वैसा लीड एक्टर में, लीड में
एवढं खतरनाक गरम होतंय, थोडासा ब्रेक झालेला, नाश्ता केलाय आम्ही. आयुर्वेदाने माझ्यासाठी रेडबुल मागवलेलं.
इंटेंस
सो मी मस्तपैकी आता एनर्जी ड्रिंक घेते ही आणि जातो परत शूट.
मराठी है, इसके लिए कर रहे हैं आप फेस्टिवल के लिए पहिले.
आता दादा अजून भरपूर शूट राहिले ना आपलं, पण तरी बाराच्या आधी आम्ही भरपूर काही रिव्ह्यू
अजून खूप शूट बाकी आहे. ऍक्च्युली काय झालं होतं, माझं माझी मेकअप मॅनला जरा चक्कर आलेला, त्याच्यामुळे जरा लेट झालो. माझे थोडे हेअर वगैरे पण ती अं, उडत नव्हते शूटच्या वेळेस, त्याच्यामुळे थोडं लेट झालं. बाकी ठीक आहे.
माझ्यापेक्षा जास्त तर दादा मेकअप करतोय. माझ्या चेहऱ्याला एकदाच केलंय.
आणि बघा माझ्या ताईला किती काळजी आहे, तिने रेडबुल माझ्यासाठी ठेवली हातात. ती खूप वेळची घे दादा घे दादा घे दादा.
आई आम्ही दादानीच माझ्यासाठी आणली, त्यात वाटणीदार पण झालाय, अर्धी अर्धी पिणार आहे आम्ही दोघं. सो जाऊ द्या, सेटवर जातोय आम्ही. थोड्या वेळाने तुम्हाला भेटते because माझ्या फोनला चार्जिंग नाही, मी चार्जिंगला लावलाय फोन. सो कंटिन्यू ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. सरप्राईज आहे खूप मोठं शेवटी. सो स्टे. अजय दादा, कसं चाललंय शूट? शूट कसं चाललंय, मजा येते का? आयुब दादा
छान चाललंय.
मजा येते का?
हो,
खरं का?
छान वाटतं मला.
खोटं खोटं स्माइल नको देऊ, शायनिंग कमी कर.
आणि ज्याच्या प्रकारे मी माझ्या ऐश्वर्याला डान्स शिकवलाय तशीच करताय.
हा ना, हो आयुब दादाच कोरिओग्राफर या सॉंगचा. Thanks दादा.
Thanks Aishwarya ताई, मला ही अ, सोन्याची का सोन्याचं चैन आणि ही बाली दिल्याबद्दल thank you.
चैन गिफ्ट केली मी त्याला. हो अजून Ajay दादा.
फक्त ते कलर
<laughs> आहे बघ काय बोलता आयुब दादा, कलरनी थोडं हे झालं बोलतो, बाकी सगळं चांगलं आहे.
आता काय नाही डान्स, आता एखादा एखादा काही विसरू देतो मग सांगेन.
ब्रॉड माइंडेड आहे.
काय म्हणला? यांच्या नको नादी लागू.
जलताच साला मुझे.
गर्ल्स से हाय. एन्जॉय करताय ना शूट? कसं वाटतं आपलं नवीन गाणं? ए चुप चुप.
मस्त शूट चाललंय. एवढं ऊन लागतंय, याचा अवतार बघा, दिसा ना तू माहितीये का?
एकदम एकदम उन्हामध्ये जाम झालो आम्ही.
एवढं जाम झालोय ना की सांगायलाच नको. बापरे, एवढं ऊन लागते बेकार, नको नको झालं. आता मी जाऊन तिकडे बसणार आहे because माझा टेक झालेला आहे. सॅम दादा यांचं चालू आहे, आयुब दादाचं शूट चालू आहे. शिवा शिवा
लय ताण लागली यार, काय करू, एवढं ऊन आहे ना हे ताई डेंजर.
पाणी पे ना मग.
म्हणून तर पाणी पितो ना, तुम्हाला दिसत असेल बॉटल भरपूर.
गर्ल्स दमल्या का? दमल्या का?
दिवसातून दिवसातून किती वेळा हाय म्हटलं?
काय
दिवसातून किती वेळा हाय म्हटलं?
हाय तुम्हीच म्हणताय हाय. हा शूटला आलो, रील बघायला आला का रे? काय असतो?
ब्लॉग गिरे आपला.
हा घे.
सो गाईज, तुम्ही बघू शकता.
ए टाळी काऊन वाजवली?
सो
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
इथे किती सुंदर फ्रेम लावली आहे बाबांची आणि गौतम बुद्धांची. पुढच्या एका गल्लीमध्ये शूट चाललंय माझं. माझ्या लिपसिंगचं चाललं होतं शूट. मस्त शूट चाललंय, संपलं बऱ्यापैकी शूट, थोडंच राहिले आता. शेवटचं चेक करतायत सगळे, काय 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 राहिलंय. तुझं काय रे? पळ तिकडं. तू कुठं राहिला? <laughs> तुझं चालू आहे. शिवा
काय आता संपत आलंय आमचं शूट आता.
घरी जायचं आपल्याला.
जाऊ आता संध्याकाळी घरी, आम्हाला जायचंय. तिकीट आलेले आहे, मस्त फ्लाईटने डायरेक्ट नाशिक.
है ना इधर आप क्यों लेट आहेत ना?
अरे टाइम है ना, थोड़ा सा टाइम हो गया मेरे.
दादा सेलिब्रिटी आल्यात, भारी आहे.
सेलिब्रिटी बोले तो
है देख, सेलिब्रिटी बोले तो
और ब्लॉग में कुछ तो बोलो, आप इतने जल्दी आए.
एक्चुअली दूसरे सेट से आने के लिए मेरे को टाइम हुआ, उधर शूट डिले हुआ मेरा.
वो कैसे ना मुंबई से शूट चालू था तो एक एक करते करते इधर आए वो, इसके लिए लेट हो गया.
हाँ, इस वजह से जो है ना इधर आया. उधर मालूम था कि हम मेरे दोनों भाई बहन है, तो अ, अच्छा लगेगा और गाना बहुत अच्छा हो रहा है. अभी मेरे शॉर्ट्स है.
हवा हवा का ही आमची लेकर गाढव ही. हे बघा, ह्यो झोपला होता, आता उठलाय. तोंड दाखव तुझा एकदा. अरे भैताडा नाही, पोरांनी मेहनत केली खूप, मी काय बोलू शकत नाही. झोपून जा, उठू नका, आम्हाला पण नाचवतील सगळे. झोपून जा. हा दादा बघ काय बोलतो. गौतम दादा ये गलत आहे.
एक साली एक वहिनी. वो मेरी बात कट है.
तेरा फुलकट है ना, शांत बस ना. तेरा फुलकट हुआ ना शूटिंग, फुलकट शूटिंग नहीं हुआ क्या भाई? ते सगळं सोडा, मेकअप बघा.
थोड़ा हीरो रेडी हो रहे हैं अभी अभी और ऑलरेडी मैं खूबसूरत हूँ, लेकिन अभी और खूबसूरत दिखूंगा.
आप बहुत खूबसूरत हो.
बहन को जचूंगा मैं.
आप बहुत खूबसूरत हो.
अभी मेकअप की जरूरत तो नहीं है, लेकिन अभी दीदी ने फोर्स किया है इसलिए.
हे आमच्या गाण्याची खूबसूरती वाढली. या माणसाने गाणं लिहिलंय तेव्हा एवढं वाजतंय आणि भरपूर वाजणार आहे जयंतीला. दादा, काय बोलणार तुम्ही सॉन्ग बद्दल आपल्या?
गाना गाना तो सुपर डुपर हिट है, गाना बहुत बजने वाला है.
सात गाणे बॅक टू बॅक.
सात सात सेवन. मग धिंगाणा होणार आहे चांगला. लवकर भेटू बाहेर. दादा रेडी होत आहेत, सो थोड्या वेळाने भेटू आपण बाहेर. तर शूट घेऊन या सगळं.
मैंने डांस छोड़ के मेरे से कब तक करवाना.
मध्ये जाय ताई, त्यांना जाऊन भेट भेट, दादाला भेट. नाचा. हे गाणे लाव, गाणे लाव, गाणे लाव, गाणे लाव. दादा, बाहेर या. बाहेर, आई मॅडम सांग. या या, नाचा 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 नाचा. ताई जाऊ भेट, ताई भेट, त्यांना जाऊ. नाचा ताई. ताई लिपस्टिक कर, ताई लिपस्टिक कर. क्या बात है. यो, आई पुढे. दादा पुढे या. आई पुढे, आई पुढे. क्या बात है. आई वन्स मोर. ये लहान मुली.
सिंपल बॉय इकडे, सिंपल बॉय, डिम्पल बॉय.
आणि बाई, आम्ही दिवसभरापासून बाई आपण दिवसभरापासून किती
वा गोंडस, माझा भाऊ गोंडस.
एक एक मिनिट.
मेहनत करतो आणि लगेच पाच मिनिटात येऊन डायरेक्ट फुटेज घेऊन चालला गेला भाऊ.
पाच मिनिटात भाऊ काय टेक दिले भाऊ.
शब्द आहे ना त्याच्या हिरो प्रमाणे.
शब्द दादा, एक सेम सेम काय करायचं फक्त ना तो लिफ्टिंग.
एवढं भारी शूट झालंय, खूप दमलोय आम्ही आणि मजा आली खूप शूटला. खूप म्हणजे खूप मजा. नागपूरला आल्यावर नेहमीच मजा येते, कारण भीमतारा इकडे शूट केलेलं आणि सेकंड सॉन्ग पण. पण हे चॅनलला आयुब दादाचे येणार आहे हे सॉन्ग, तर तुम्ही बघायला विसरू नका. एवढ्या दोन दिवसात सॉन्ग रिलीज होते. रिलीज म्हणजे वाजलं. <laughs> सो गाईज, फायनली आमचं शूट झालंय. खूप प्रयत्नातून आज आम्ही शूट लावलेलं आणि आज लवकर शूट झालं आमचं. खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी. लवकरच आमचं एक सॉन्ग येते तुमच्या भेटीला. लवकरच म्हणजे एवढ्या दोन तीन दिवसातच येते. अजून आम्ही नाव रिव्हील नाही केलंय, बट सांगेल आयुब दादा बाकीचं काय असेल ते.
सो गाईज, फायनली खूप म्हणजे वेळानंतर आमचं चाललं होतं श्याम दादासोबत गाणं करायचं. लास्ट टाइम आम्ही भीम तारा केला होता, त्याला तुम्ही खूप प्रेम दिलं आणि आता पण भीम तारासारखाच अजून एक आम्ही घेऊन येतो गाणं. अजून सॉन्गचं नाव पण आम्ही रिव्हील नाही केलं, लवकरच आम्ही रिव्हील करणार आहोत. आणि हे सॉन्ग अयुब परिपगार ऑफिशियल या यूट्यूब चॅनल येणार आहे. तर तोपर्यंत सर्वांनी ऐश्वर्याताईच्या ब्लॉगमधून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि खूप राडा होणार आहे यावेळेस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय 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 भीम.
बोलो ब्लॉग में कुछ कैसा लगा हमारी टीम से मिलके इस बार कुछ?
खूप भारी सगळ्यांनी काम केलं. बस दादा पण आले पटकन. काय आयुब दादा चॅनलला सबस्क्राईब करा, कोणी ब- बघितलं नसेल त्यांनी लवकर लवकर जाऊन बघा. आणि गाणं लवकरच येतं तुमच्या भेटीला. बस गाणं कसं झालं कमेंट करून लवकर सांगा.
आणि आलेल्या गाण्यावरती छान छान रील्स करा, आम्हाला टॅग कोलॅबरेशन करायला विसरू नका. आणि गाणं सगळ्यात जास्त हिट होणार आहे, आमच्या दोघांमुळे तर हिट होणारच आहे, पण गाणं ज्याने लिहिलंय तो माणूस म्हणजे प्रणय दादा.
आणि ज्याने लिहिलंय टाळ्या टाळ्या टाळ्या.
टाळ्या वाजवा एकदा.
प्रणय दादा कुछ बोलो अपने ब्लॉग में.
आज इंडस्ट्रीतली बरीच अशी लोक आहेत अं, जी प्रणय दादामुळे खूप मार्केटमध्ये आहेत, पण लोकांना माहिती नाही की त्यांचे गाण्याचं लिखाण करतो कोण. तर आज आम्ही सांगतो, असे खूप मोठे मोठे सिंगर आहेत जे दादांमुळे आज इथे आहेत. आणि दादा सगळ्यांसाठी असे उभे राहतात की बाबा हा आप करो मैं हूँ आपके साथ. तसेच आमच्या दोघांच्या मागे हा
दादा वो कैसा था, कैसा था?
छाती ठोक कैसा
ये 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 तसेच दादा आमच्या दोघांच्या मागे नेहमी उभे असतात. आणि thank you दादा की आज तुम्ही होते, तुम्ही एवढं भारी गाणं दिलं तेव्हा आयुब दादा आणि मी आम्ही एवढं चांगलं परफॉर्म करू शकलो. आणि
म्हणजे काय आम्ही दिवसभर इतके उन्हात प्रॅक्टिस केली, लगेच एक माणूस येतो पाच मिनिटात डायरेक्ट फुटेज घेऊन गायब. तसं ना थोडं
नहीं तो अ, इसका कारण भी है क्योंकि मैं तेरा बड़ा भाई हूँ.
दादा
हा
हा के भाऊ
हाँ, और मैं हकदार हूँ इस बात का. और अ, हे गाणं खूप सुंदर झालंय आणि अयुब दादांनी ज्या हिशोबाने आणि ऐश्वर्याताईंनी याच्यामध्ये काम केलं आहे आणि कोरिओग्राफी केली आणि संपूर्ण टीमनी खूप एनर्जीने हे गाण्यामध्ये परफॉर्म केलं आहे. आणि माझे मोठे भाऊ सॅम दादा, अ, इनके बारे में क्या ही बोले, ये तो किसी तारीफ के मोहताज नहीं है, किसी तारुफ के मोहताज नहीं है.
काम बोलताय भाई का काम बोलताय.
काम बोलता है उनका और हम खुद उनके काम के दीवाने हैं.
नहीं, बस मेरी मेरा पूरा क्रेडिट मेरी टीम है, टीम रहेगी तो मेरा काम ऐसे निकलता है, बाकी कुछ नहीं.
उन्होंने हाँ, नहीं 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 नहीं, बिल्कुल बिल्कुल. और भाई अ, भाई की पूरी टीम इतने क्रिएटिव लोग हैं और ये गाना सबको बहुत पसंद आने वाला है और बहुत धूम मचाने वाला है. और आप लोगों ने अ, जैसे पिछले साल तक अ, सबके यानी अ, यू भाई हो चाहे मैं हूँ, श्याम दादा हो, ऐश्वर्या ताई हो और तमाम टीम के गानों को जैसी मोहब्बत दी है, तो इस बार भी हमने सबने मिलके कोशिश की है, उसको भी उसी तरह से मोहब्बत दीजिएगा. इतनी रिक्वेस्ट है. Thank you, जय भीम.
खूप सारं प्रेम द्या आणि thank you so much again, thank you so much again सगळ्यांना एवढा सपोर्ट करते.
ए दादा एक मिनिट एक मिनिट, हा बोल बोल बोल, मग नंतर बोलतो मी.
आमची जी टेक्निकल टीम पण आहे, शिवा आहे, सॅम दादा आहे, अशोक दादा आहे, अजून कुठे गेला तो करण दादा आहे, आणि आपला मुकेश भाऊ छायाचित्रकार, ज्याला बघून बघून आम्ही नाचलोय कॅमेरामध्ये.
रॅपर, छायाचित्रकार एक नंबर मजा आली.
सो सगळ्या टीमचं खूप खूप thank you. आणि आयुब दादाची मेन टीम म्हणजे ही मुलं, ही नसती तर
हा त्यांच्यासाठी जा टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा.
सगळे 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 खूप भारी काम केलं.
टाळ्या वाजवा, कारण हे नसतील ना तर आम्हाला दोघांच्या नाचण्याला काही शोभा येणार नाही.
बरं भाई
बिलकुल बिलकुल बिलकुल.
कारण आमच्या कॉर्डिनेशनला जी मॅच करणारी ही आमची पोरं जेवढी एनर्जीने नाचतात, शिव्या खातात पण नाचतात, आणि ते त्यांचं कर्तव्य आहे.
अजय किती रे अजय? अरे अजय नाही आहे पण आमच्या ब्लॉग मध्ये अजयचं नाव यायला पाहिजे, कारण की माझ्या नंतर जर कोणी काम सांभाळलं असेल तर ती अजयनी.
हम्म.
पूर्ण टोटली अजयसाठी टाळ्या वाजवा. त्यानंतर आपला यवतमाळ वरून आल्या ऋतिक आणि दर्शन, यांसाठी पण जोरदार टाळ्या वाजवा की आज सकाळी ते आले. त्याच्यानंतर हिंगना में हिंगना में जिसका नाम चलता है ऐसे रोशन और सुशील भी अपने टीम में है, तो उनके लिए भी ताली बजाओ. और अ, मतलब मैंने पहले ही बोला था अगर मैं कोई भी गाना करूँ तो मेरे गाने में शुभम दादा रहेंगे, तो शुभम दादा के लिए भी जोरदार ताली बजा दो.
क्या बात.
त्याच्यानंतर प्रणय पण नाही आहे, प्रणय पण सध्या इथे नाही आहे, प्रणय पण तिकडे गेला. त्याच्यानंतर आमचं मेकअपचं पूर्ण काम, स्पेशली प्रणयदादाचं मेकअपचं काम तिने सांभाळले ती मिताली, यासाठी पण जोरदार टाळ्या वाजवा. Then तुम्ही माझे व्हिडिओ रील्सवर पाहत असता तर माझ्या व्हिडिओच्या मागे ज्याचं काम असते असा श्रेयस, एकदा श्रेयससाठी पण टाळ्या वाजवा. त्याच्यानंतर म्हणजे आधी आता श्रेयस करतो पण आधी स्वप्नील गडपालेसाठी पण टाळ्या वाजवा तिकडे जोरदार जोरदार. आयुष, आयुषसाठी पण वाजवा. Then आमचा भाऊ पण आहे, त्याच्यासाठी पण टाळ्या वाजवा जोरात. Then Sam दादाच्या पूर्ण टीम साठी टाळ्या वाजवा जोरात. सो अरे अजय, अजय दिखा दो, अजय के लिए ताली बजा दो भाई.
बिचारा अजून पण कामच करते.
सो अशा प्रकारे आमचं गाणं फायनली झालेलं आहे. तर अं, पुन्हा एकदा सांगतो की अयुब परिपगार ऑफिशियल युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. याच चॅनलला आमचं गाणं येणार आहे. आणि दादा सॉन्ग आपण त्याचं नाव कधी रिव्हील करणार आहोत?
डायरेक्ट उद्या परवा पोस्टर येईल तर पोस्टर मधून कळूनच जाईल तुम्हाला.
दोन दिवसामध्ये, दोन दिवस, दोन दिवसात, उद्या संध्याकाळपर्यंत, दोन दिवसात.
पोस्टर रिव्हील होईल.
बिलकुल बिलकुल. Thank you so much, thank you so much. आणि आता आभार प्रदर्शन आमचे प्रणयदादा करतील, कारण की या गाण्याला जो पण काही
आधार दिलाय.
आधार आधार स्तंभ.
आधारस्तंभ म्हणजे जो पण काही छोटा मोठा खर्च लागलाय तो दादानी स्वतः स्वखर्चाने केलाय, त्यासाठी दादासाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्याच्यानंतर अं, एवढी मेहनत करत असताना दादानी दोन दिवस माझे फोन नाही उचलले, त्यासाठी पण टाळ्या वाजवा.
दादा एक दिवस होगा.
मैं नहीं करूंगा भैया. फिर मैंने कल मैसेज डाला कि दादा तुम मेरे को एक फोन नहीं कर रहे, मैसेज कर रहे, ऐसा लग रहा मैं अकेला गिर गया, गाना अकेला कर रहा, तो लगेच फोन अर्ध्या घंट्यात पोहोचता. <laughs> सो आता आम्ही जेवण करणार आहोत. जेवण आलाय लसलसीत. अं, अयुब सावजी भोजनालयातून स्वादिष्ट. अं, ते घरच्यांनी पैसे घेतलेच जेवण.
भाई प्रमोशन नहीं रुकना चाहिए, प्रमोशन नहीं रुकना चाहिए.
सो लवकरच भेटू नेक्स्ट टाइमला पण. आणि सॅम दादाला बोललो आहे की आम्ही मराठी गाणे पण करणार आहोत आणि हीच आमची टीम असणार आहे.
येस,
पण दादा गाणं लिहितील, सॅम दादा करेंगे. और अपने अ, भैया के लिए भी ताली बजा दो भाई, पूरा नशा है हमको कैमरे से. तो आमचा ब्लॉग इथे संपवतो. सॉरी, थोडं मी बिझी असल्यामुळे जास्त ब्लॉग नाही बनवू शकलो, पण ऐश्वर्याताईचा ब्लॉग आणि असा समजा की तो माझाच ब्लॉग आहे. <laughs> सर्वांना जय भीम, जय भारत. तुमचा प्रवास सुखाचा.
Thank you.
काय काय बोलायचंय?
हा सांग दादा, काका बोल दो.